नमस्कार, मी सुजाता देवरे. आज मी तांदूळजा ही भाजी करणार आहे. सर्वप्रथम पूर्वतयारी करून घेतली. एक मध्यम आकाराचा टोमॅटो, कांदा घेतला, तो बारीक चिरून घेतला. थोडी हिरवी कांद्याची पात आणि कोथिंबीर घेतली, ती बारीक चिरून घेतली. 4 लाल मिरच्या, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या बारीक चिरून घेतल्या. 7-8 लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतल्या. चवीनुसार मीठ घेतलं, थोडं शेंगदाण्याचं कूट घेतलं. बाजूलाच तांदूळाची भाजी स्वच्छ निवडून धुवून गाळणीत ठेवली आहे. तर तांदूळजा या भाजीत मोठ्या प्रमाणात सी व्हिटॅमिन असतं आणि ती शीतप्रवृत्तीची असते. त्याचप्रमाणे ग्रामीण भागात पूर्वी तांदूळजा ही भाजी बाळंतिणीला देत असत, कारण त्यामुळे तिची ती शरीराची झीज भरून निघत असे. म्हणून तांदूळजा ही भाजी शरीराला उपयुक्त आहे, ती आपण खाल्ली पाहिजे.
चला आता भाजीला फोडणी देण्यासाठी आपण गॅसवर पातेली ठेवली. त्यात आपण तेल टाकूयात, हिंग टाकूया थोडा. हिंग टाकल्यावर आता आपण मोहरी आणि जिरं टाकूयात. आता मोहरी टाकली, छान असं तेल तडतडल्यावर आपण आता त्यात ठेचलेला लसूण टाकूयात. लसूण झाला की हिरवी मिरची, लाल मिरची टाकूयात. छान असा तडतडलेत आणि वास छान सुटला आहे. त्यानंतर आपण आता चिरलेले बारीक कांदे टाकूयात. कांदे छान असे परतून घेऊयात. कांदे परतल्यावर आता टोमॅटो टाकून घेऊयात. ते पण छान एकजीव करून घेऊयात. तेलात कलसून घेऊयात. छान असा सुगंध येत आहे. त्याचप्रमाणे आता आपण चिरलेली हिरवी कांद्याची पात टाकूयात. कांदा आणि टोमॅटो कलसल्यावर आपण आता कांद्याची पात टाकत आहोत. ते पण तेलात छानपैकी परतून घेऊयात. आपण कांद्याची पात आणि कोथिंबीर टाकल्यामुळे भाजीची चव पण वाढणार आहे आणि गुणधर्म पण वाढणार आहेत. आता हे व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. कोथिंबीर पण टाकते आहे मी आता. ती पण तेलात छान अशी कलसून घेऊयात.
भाजीला असा छान असा लाल हिरवा विविध रंगी अशी छान फोडणी दिसत आहे. वास पण छान येत आहे. छान आपण एकजीव करून घेऊयात. छान शिजल्यावर आपण आता यात तांदूळाची भाजी 5 मिनिटांनी टाकणार आहोत. झाकण झाकून घेऊयात, वाफी भरू देऊयात. आता मी 5 मिनिटांनी झाकण काढले, त्यात थोडं अजून तेल टाकलं. आपण मिरची आणि लाल मिरची पण टाकली असल्यामुळे थोडंसं लाल तिखट, हळद आणि पिवळा मसाला मी टाकत आहे. ते सतत चाळून राहावं, कारण खाली चटकणार नाही याची आपण काळजी घेणार आहोत. छान एकजीव झाल्यावर आपण आता ही धुतलेली स्वच्छ तांदूळाची भाजी टाकून घेऊयात. तांदूळाची भाजी ही छान निवडावी, कोवळी देठं पण त्यात टाकावी, जेणेकरून ते आपल्याला व्हिटॅमिन मिळेल. आता ते आपण छान चाळून घेऊयात. सतत चाळून घ्यावं, कारण खाली चटकू नये म्हणून आपण ते चाळून घ्यावं. आता आपण गॅसची फ्लेम थोडी स्लो ठेवूयात आणि झाकण झाकून वाफी भरू देऊयात भाजी. छान असा वास दरवळतो आहे भाजीचा.
छान हिरवीगार भाजी दिसत आहे. ती आपण सतत चाळत आहोत, कारण जेणेकरून ती खालून चटकणार नाही. आता आपण शेंगदाण्याचं कूट टाकूयात. चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि पुन्हा एकजीव करून घेऊयात भाजी. तांदळाची भाजी लवकर शिजत असते म्हणून खूप वेळ लागत नाही. एकूण 10 मिनिटात 15 मिनिटात ती शिजून पण जाते.
आज मी गुरुपौर्णिमा असल्यामुळे लाल भोपळ्याचा नैवेद्य म्हणून हलवा केला आहे. आता आपण ते शिजलेली भाजी वाटीमध्ये घेऊयात काढून. ही भाजी चवीला खूप छान लागते. रानभाजी असल्यामुळे ती आपण आहारात घेतली पाहिजे आणि ती पावसाळ्यातच मुबलक प्रमाणात येते. तांदळाची भाजी ही गरमागरम भाकरीबरोबर खूप छान लागते, चविष्ट लागते.